पळत नाही. एक एक नंबर बैल पळतोय.
कुठला आहे बैल? काय किंमत सांगितली याची?
सांगा पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. आणि तो पडायला?
पडेल पंचेचाळीस.
हा कसा आहे दाती?
आता ती जुळलाय.
जुळलाय.
हा, एक नंबर पळतोय ताई बैल.
पळवलेला आहे का?
जागा बदलल्या अजून पळणार.
कुठला आहे?
पहिला आमचा कुठे गावतो.
घोडेगावचा आहे. किती आणले होते आज?
आज सात आणली ते दिली पहिले, एकच राहिलं, एक राहिला.
किती राहिले? एकच राहिला.
काय कळतच नाही, गिरायकच कुठून येते आपल्या दावून येतेच काय कळत नाही.
आज लय लवकर संपले.
आणि बैल माल विकतो,
या हा
माल विकतो, काय झाले तेच कळत नाही. माल राहत नाही. माल उतरल्या उतरल्या सही बैलांच्या नोटा सही गेली. एक राहिला, संपला, व्यापारच झाला. तुमच्या लाईमुळे फायदा झाला.
याची काय फायनल काय किंमत सांगणार आहे?
गिरायक आलं का ते सांगितलं ना जे ताई.
पंच्याऐंशी ला कमी नाही.
नाही नाही, बैल द्यायचंच नाही, कमी नाही, बैल नाही पळतो.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव तीस एकोणपन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास.
कि आजची परिस्थिती काय बाजारची?
काही आज ना शेतकरी माल कमी, व्यापारी माल जास्त. बैल काही नाही पळणार म्हणजे हा बैल केलंच नाही. जाम गरम बैल आहे बैल. बैलाला मारायचं कळत नाही अजिबात, बैल मारत नाही. हॅलो सरपंच, सरपंच, गप गप. चेअरमन आलाय का पाता? गप गप. तुमच्या लाईव्हमुळे एक फायदा झाला, आमच्याकडे भरपूर माल विकला जायला लागला. आणि शेतकरी गिराईक असू, व्यापारी गिराईक असू, आमचा माल उतरायच्या आधीच गिराईक तयार राहतो. तुमची बैल पळत्यात. आता हे तुम्हाला नाही समजा, लोकांचं म्हणणं आहे.
सगळ्यांना माहिती.
मी गाड्यावाल्यांचाच माल घेतो आणि तो बैल आमच्याकडे थोडा कमी झाला का इकडे जास्त पळतोय. आम्ही काही बैल तयार करून पळ म्हणून पळत नाही तो, पण गाड्यावाल्याचा बैल थोडा कमी झाला का चकडीला तो जास्त पळतोय. म्हणून चकडीवाले गिराईक तुमच्या लाईमुळे वाढले. आणि एक मुद्दा होता एखाद्या धंद्याला चालू आणि सुरुवात करताना चांगल्या माणसांनी एखाद्या जित्राप देऊ किंवा एखाद्या धंद्याला त्याचा पायगुण लागू.
हम्म
आम्हाला लक्ष्मण बोंबले म्हणून एक चिंचवडीचा माणूस आहे देशपांडे, त्यांनी पहिल्यांदा बैल दिली.
हा
त्या आम्हाला एक रुपयाही सर द्यायला नव्हता. त्या माणसाने आम्हाला बैल देऊन व्यापार चालू केला.
अरुण शेटकाळे गोडेगावचे, त्यांनी लोकांना सांगायचं हा मी या माणसाला बैल द्या, किती पैसे असू पैसे मी देतो. ते आता नाही हयात, पण त्या माणसाने आमच्या भागामध्ये आपला जसं काही एखाद्या भावासारखा पाठी वाट ठेवून भरपूर बैल आम्हाला मिळाली. त्याच्यापासून आमचा व्यापाराचा उच्चांक काढला गेला. आता हे चास नारोळीची माणसं आहेत समजी आमच्या जवळची आहेत, ते चांदवडीची आहेत. इथं कोणताही माल असो दावणीवर राहत नाही, काही मालच चांगला येतो, बरं रड नाही येत का बुवा हा असा झाला आणि तो तसा झाला, रडच नाही ताई, माल उठतोय. लोकांचं म्हणणं आहे तुमचंच माल का उपतो, आता आमचा माल का विकतो, माल चांगला विकतो, आता नेमका आहे म्हणून विकतो.
पळतोच माल. बरोबर आहे.
आणि तुम्हाला ताई सांगतो, तुमच्या लाईमुळं आम्हाला मंगळवारपासून सुरुवात झाली. आमचा बैल असा आहे, तुम्ही विकला तसा आमचा पगार या, आम्ही जमवून देऊ तुम्हाला, दोन हजार भेटलेच पाहिजे. म्हणजे पहिल्यांदाच लोक सांगतात.
तुम्हाला किती मागणी ते पाहिलं मागच्या बाजारात तुमचा जो व्हिडिओ काढला नव्हता ना, प्रत्येक शेतकरी बंधूंची कमेंट येत होती का तुम्ही त्यांची मुलाखत का नाही घेतली म्हणून.
हा, आता मुळात मी मी व्यापार काही करीन, व्यापार करणारा माणूस माल माल आहे ना, मुळात माल जाग्यावर मांडल्यानंतर कोणी बोलन कोणी विकीन, पण माल जमा करून देणारी माणसं शानी लागतात. आता तुम्हाला सांगतो ताई, वाड्यापासून आता बघा रवी उंडारे असतील, संतोष शेठ उंडारे असतील, परत तुम्हाला सांगतो आम्हाला तिकडे पंडित उकुर्डे कानूरवरून ही अशी जी नेमकी माणसं आहेत ती मला जेवण खावण घालून चहा पाजून का बा माझ्याकडून एक रुपयाचा मोबदला घेऊन बैल घेऊन देतात, या प्रश्नच नाही कुठं. मला चहा पाणी करून लोक बैल घेऊन देतात, त्यामुळे त्यांच्या जेव्हा माझा व्यापारी, माझ्या जेव्हा नाही.
बरोबर आहे.
त्यांनी आता तुम्हाला तो एक सुरेश कडलक म्हणून गाडीवाला आहे, कुठून बैल घ्या इथं आणून देतोय बैल, म्हणजे असा विषय आहे ना. परत तुम्हाला तो पिकअपवाल्यांचा आपल्याला इतकीच साथ आहे, मामा मी बैल पोच करतो, बैल कुठे घ्या, मी जात सुद्धा नाही ताई बैल बघायला, दावण ठोकीतो बैल समजी इथे येतात.
हम्म.
मग पिकअपवाले गाड्यावाल्याची सुद्धा काही काही गाड्यावाले पळायचे जे गाड्यावाले आहेत ते तर म्हणतात डिझेल टाक आम्हाला भाडं नको, म्हणजे एवढी भावना लोकांची म्हणून व्यापार चालू आहे.
तुमच्या मला असं विचारायचंय, तुमच्याकडून जास्त लोक बैल खरेदी करतात, तुम्ही नेमकं बैल म्हणजे दुसरीकडून बैल जोडी खरेदी करता आणि त्या बैलामध्ये काय क्वालिटी बघता किंवा म्हणजे काय पाहून तो बैल खरेदी करता?
ताई कसं आहे आता एक प्रश्न आणि उत्तर विषय इथंच आहे.
हम्म हम्म
आता हा बैल आहे, या बैलाची कात काय आहे, बैलाचं मॉडेल काय, बैलाचे पुढचे पाय काय, याच्यावरती समजा चालतं.
हम्म हम्म
नाही तर बैलवरती जाड आहे, पाय टंगडी वाकडे, त्याचा उपयोग नाही ना. बैल नेमका पाहिजे, चकडीवाल्याला बैल पाठवला तर तो पळालाच पाहिजे. आता तुम्हाला सांगतो दर हप्त्याला लोक चकडीवाले देतात, मामा तुमचा बैल लय पळाला, म्हणजे तुम्हाला कॉमेंट करतात ते करतात, खरंच पळाला.
बरोबर आहे.
आता एक मन्या म्हणून मी बैल पाठवलाय चकडीला, तो बैलाने आता दहा ते अकरा गाड्या पा मिळवल्या तिथं.
हा
तुम्हाला सांगतो तो दर रोज रोज फोन करतोय मला असा बैल पाठवा. आता असा बैल तयार झाला, हा एक बैल तिकडे चालण्यास फक्त हा बैल एक नंबर पळतोय, हा बैल पाठवाय फक्त बैल. आता ज्याच्या ध्यानात येईल त्याचं काम आहे, नाही तर बैल हा पाठवणे फक्त चकडी बिकडी आमच्याकडे हा एक नंबरला बैल पळतोय. काय कारण नसतो बैल आमच्याकडे थोडं कमी होत. आता ऊन म्हणा काय म्हणा काय बैलाला सण होत नाही ते, नाही तर हा बैल पळायला एक बैल हा हा बैल छान, हा बैलाचे काय मारत नाही काय नाही, त्यामुळे तुमच्या लाईव्ह आता हे व्यापारी हे जामखेडचे, हे आमच्याकडून जर हप्त्याला बैल नाही तर आजला बैल नाही तर ते थोडे नाराज आहेत. म्हणजे दोन बैल त्यांना अक्काने द्यावंच लागत आहेत. असा व्यापार आहे ना. माझ्या जेव्हा नाही त्यांच्या जेव्हा माझा व्यापार आहे.
तुम्ही किती आणल्या होत्या बैल जोड्या?
ते घ्यायला आले,
घ्यायला आलोय.
घ्यायला आल्यात. ही आणली एक पण नव्हती, आणल्या एक पण नाही.
त्या नाराज आहेत आज, बाया का बैल नाही.
नाही,
किती खरेदी केल्या?
दोन जोडी.
दोन जोडी. तुमचं गाव कोणतं?
एक नंबर माणूस यावर राहत आहे.
जामखेड.
कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडं?
खिल्लार असतील.
खिल्लार शर्यतीचे, शेती कामाचे दोन्ही पण?
नाही, शेती कामाचे, शर्यतीची घेत नाही.
त्यांच्या कशी शेती, त्यांच्या कशी शर्यत नाही.
फक्त शर्यतीचे. ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
तुकाराम जायभाय, शहाऐंशी झिरो पाच छत्तीस शेहेचाळीस एकोणनव्वद.
हां हां.
तर काय आपला नंबर आहे सत्त्याण्णव तीस एकोणपन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास, वडगाव काशी बेग मनसर, पप्पू पिंगळे.
तुम्ही कोणत्या कोणत्या बैल बाजारात जाता?
ताई आता असा विषय आहे, उगाच काहीतरी सांगायचं.
हां,
मी वासर आणायची आली तिथं कराड आणि सांगोला याच भागातून, नाही तर मला शेतकरी मालच खपत नाही. आमचा थोडा कमी झाला का संध्याकाळी फोन आला का मी दहा वाजेपर्यंत हिंडून बैल घेतोय. शेतकऱ्यांनी मला या मोठं केले, नाही तर आमचाही सर्जरी ऐकत नव्हती. नाही जे आहे ते साई सांगतो.
बरोबर आहे.
लक्ष्मण बोंबले हा माणसाने आम्हाला बैल दिली, एक रुपये सर द्यायची सुद्धा आमच्या ऐकत नव्हती.
एवढे मोठे व्यापारी झाले तरी ज्यांनी मोठं केलं त्यांचं नाव घ्यायला विसरत नाही.
आजला एवढा मोठा व्यापार म्हणजे चांगल्या माणसाचा पायगुण आणि हात असेल तर माणूस काही करू शकतो. हे माझ्या स्वतः उदाहरण आहे, जिवंत उदाहरण आहे ताई.
बरोबर आहे.
अरुण शेठ काळे, लक्ष्मण बोंबले आमच्या गावामधून दोन व्यक्तींनी सुद्धा आपल्याला लई साथ दिली, ज्ञानेश्वर मानकर आणि ज्ञानो वाळून म्हणून. ही चेअरमन माणसं होती तुम्ही पण डेऱ्यानं पगार बिगार झाले तरी बाबा दोन पाच दिवस वापर पैसे त्याचे जेव्हा मी खेपा आणत होतो. आणि ताई नुसतं नाव नाही निघत, बैल तेवढी आणायला लागायची. मी पंचवीस तीस बैल चाकांना बैल उतरत होतो. त्या काळामध्ये तीच बैल उतरवलं माही लईच हवा होती आणि जामखेड चलन जास्त चालू होतं. आता हा माणूस आहे सांगोल्याचा, आता सांगोल्याचा माणूस आहे आपल्याकडून तर हप्त्याला दोन ते चार बैल नेतो, तर हप्त्याला दोन ते चार बैल नेतो इथून.
पळतात का बैल? बैल एकही फेल जात नाही. शेतीचे घेता, फेल एकही गेला नाही आजपर्यंत.
हे शेतीचे बैल नेते ते, हे हे रिटर्न झाली बैल शेती लागतात तिकडे.
त्यांच्याकडे कसं काय यायला लागले तुम्ही?
तुमच्या ओळखीमुळे हे म्हणले बाबा, बाकी काय हे काय आमचे पाहुणे आहेत का, पण तुमच्या लावीमुळे हे झालं. मग दर हप्त्याला इथं आले का ते आमचे दावण ठोका जात सांगतो, तुमची बैल आम्हाला दोन घ्यायची, घेतली बैल असे
एक जणाला चांगलं आहे, दुसऱ्या सांगत त्यांच्या माल चांगला आहे.
बरोबर आहे.
असा विषय येत आहे. नाहीतर आमचे वडील इथून बैल हाकीत होते, आपा शेठ आणि बशीर शेठची बैल इथून चाकणला न्यायची, चाकणून बेल्याला आणायची.
हां,
असा व्यापार त्यांनी गरिबीतून दिवस काढलं. पण या दोन माणसांमुळं अरुण शेठ काळे आणि लक्ष्मण बोंबले यांचा आपण कधीच ऋण हे करू शकत नाही. त्यांनी आपल्याला खरे म्हणजे दिशा दाखवून दिली ताई.
धन्यवाद.
धन्यवाद.